आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लिम्राझ मदिहा ऑटो कन्सल्टन्सीचा भव्य शुभारंभ. परभणी आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी परभणी शहरातील जिंतूर रोडवर नरेश टॉकीजच्या बाजूला असलेल्या एका कॉम्प्लेक्समध्ये लिम्राझ मदिहा ऑटो कन्सल्टन्सीचा आज शिरड शहापूर येथील हजरत मौलाना मुख्तार साहेब यांच्या हस्ते फीत कापून सदरील शुभारंभ करण्यात आला. सदरील सोहळ्यास परभणी शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. या ऑटो कन्सल्टन्सीची विशेषता म्हणजे बँकेचे सुलभ हप्ते, कर्ज, इन्शुरन्स, सुलभ हप्ते आदींची व्यवस्था ही कन्सल्टन्सी करणार आहे, ज्यात प्रामुख्याने फोर व्हीलरसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती सय्यद मुजाहिद, बिस्मिल्ला खान, मोहसिन खान, रसूल खान यांनी दिली असून खरेदी विक्री करताना ग्राहकांना कोणत्याही कागदपत्रांची अडचण येणार नसून मदिहा ऑटो कन्सल्टन्सी यांनी आपली विश्वासार्हता जपली आहे. त्याच विश्वासाच्या जोरावर मदिहा ऑटो कन्सल्टन्सी नाव प्रसिद्धीस आलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी सुद्धा निसंकोचपणे मदिहा ऑटो कन्सल्टन्सी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन मदिहा ऑटो कन्सल्टन्सीच्या वतीने करण्यात आलं आहे.
आज वीस ऑगस्ट आमचे खूप जवळचे मित्र मुजाहिद भाई व त्यांचे मित्र परिवारातर्फे लिम्रा ऑटोमोबाईल्सचा आज भव्य उद्घाटनाचा पार पडलेला आहे नरेश टाकीजच्या बाजूला. आणि त्यांच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी माझ्या परिवारातर्फे व माझ्या मित्रमंडळीतर्फे यांना हार्दिक भव्य वाटचालीस व भव्य भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी अल्लाचरणी प्रार्थना करतो की यांना अल्लाह ताला खूप प्रगती दे, खूप उन्नती दे. धन्यवाद. विशेषतः यांच्या शोरूममध्ये जर बघितलं आपण अं, नवीन जुने गाड्या सर्व प्रकारची खरेदी व विक्रीचा एक एक भव्य मोठा शोरूम त्यांनी आज परभणी शहरामध्ये उघडलेला आहे. हे शोरूमला माझी काय परभणी शहराला शहराच्या वासियांना एक विनंती आहे की आपण एकदा तरी व्हिजिट करावा, कारण यांच्याकडे प्रत्येक मॉडेल अवेलेबल आहे आणि म्हणजे हे बजेटमध्ये पण आहे आणि विशेषतः यांच्याकडे मी स्कीम पण आहे, म्हणजे म्हणजे फायनान्स पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. जर कोणाकडे काय स्कीम असेल, बँकची सुविधा पण हे देत आहे. हे यांचे विशेष एक एक काय म्हणू मोहीम मला दिसली यांच्याकडे. ठीक आहे, धन्यवाद.